shaktipeeth mahamrag Chandgad तालुक्यातून जावा, अशी मागणी रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांकडे चंदगडचे आमदार shivajirao patil यांनी केली होती. या मागणीनंतर आमदार पाटील यांच्यावर राजकीय वर्तुळातून टीका सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर आज विधान परिषदेचे गटनेते आणि आमदार सतेज पाटील यांनी shivajirao patil यांच्यावर टोला लगावला आहे. राजकीयदृष्ट्या आपणही या विषयात आहोत, हे दाखवण्यासाठी shivajirao patil यांनी अशी स्टंटबाजी करू नये, असे सतेज पाटील यांनी म्हटले आहे. ते आज शुक्रवार दिनांक 4 जुलै रोजी सकाळी 11:30 वाजता कोल्हापुरात माध्यमांशी बोलत होते.
माझ्या जिल्ह्यातून जावं अशी मागणी केली शिवाजी पाटील आमदारांनी जिल्ह्यातील.
आपल्या मतदारसंघातून
मतदारसंघात.
नाही, मला वाटतंय त्यांचा याबाबतला अभ्यास कदाचित कमी असणार आहे आणि म्हणून त्यांनी हे वक्तव्य केलं असेल. चंदगडमधून खाली जोडणारा रस्ता बेळगाव मार्गे जो येतो तो चौपदरीकरण करण्याचं धोरण त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारावं आणि गरजेचं नसलेलं उगाच राजकीयदृष्ट्या मी त्यात आहोत हे दाखवण्यासाठी आमदार महोदय यांनी कुठलंही पाऊल उचलू नये अशी माझी त्यांना विनंती आहे.